आज भाजपला जळगावामधून सर्वात मोठा धक्का बसला आहे, कारण भाजपचे जळगावचे खासदार Unmesh Patil यांनी थेट ठाकरे गटात प्रवेश केला. हजारो कार्यकर्त्यांसह त्यांनी हातात शिवबंधन बांधलंय. भाजपचे विद्यमान खासदार Unmesh Patil यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला. आज मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. भाजपने लोकसभेचं तिकीट कापल्याने Unmesh Patil नाराज असल्याने ते ठाकरे गटात दाखल झाले आहेत. त्यांना जळगावमधून उमेदवारी मिळण्याचीही शक्यता आहे. Unmesh Patil यांनी मंगळवारी थेट मुंबईत दाखल होत खासदार संजय राऊतांची भेट घेतली. त्यानंतर मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबतही त्यांची बैठक झाली. त्यामुळे Unmesh Patil ठाकरे गटात जाण्यावर शिक्कामोर्तब झाला होता. त्यानंतर त्यांचा आज शिवसेना ठाकरे गटात अधिकृत प्रवेश झाला आहे. जळगावमध्ये भाजपने स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर Unmesh Patil नाराज असल्याने ठाकरेंच्या शिवसेनेत दाखल झाले आहेत. जळगावात विद्यमान खासदारालाच तिकीट नाकारल्याने कार्यकर्ते नाराज होते. त्यामुळे आता जळगावात ठाकरे गट विरुद्ध भाजपा अशी अटीतटीची लढत पाहायला मिळेल. यावर तुम्हाला काय वाटतं? जळगावात कोण बाजी मारणार, Unmesh Patil की स्मिता वाघ? कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.